नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चला मग आज मी तुम्हाला दाखवत आहे आमच्या घराची गॅस फिटिंग. तर जास्त वेळ नाही घालवता आपण सगळ्यांनी गॅस फिटिंग करून घ्यायला हवी. आमच्याकडे गॅस फिटिंगवाले आले होते, आम्ही फॉर्म भरून दिला आणि अशा पद्धतीने गॅसची फिटिंग होत आहे. तुम्हाला दाखवते मी. तर हे इथून वरती सरळ पाईप जात आहे आणि इकडून घ्यायचं सांगितलं होतं मी, पण खूप लांब पडेल म्हणे, गॅसचा पाईप जास्त लागेल म्हणून मग त्यांनी शॉर्टकट म्हणजे हा सरळ पाईप असं घेतलेला आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते किती घरांची लाईट फिटिंग गॅस फिटिंग झालेली आहे. तिकडे एक झाली आणि हे आमचं एक सेकंड सेकंड नंबर आमचा लागलेला आहे गॅस फिटिंग. तुम्ही केली आहे का गॅस फिटिंग? आणि आता सगळीकडेच गॅस फिटिंग चालू आहे, गॅस पाईपलाईन फिटिंग चालू आहे. सामान आहे. अशा पद्धतीने फिटिंग होत आहे आमची. आणि मध्ये सामान संपलेलं आहे तर तो मुलगा सामान आणायला गेलेला आहे, जवळच आहे पाईप, म्हणजे पाईप वगैरे तर आणले त्यांनी, पण ते फिटिंगचं जे असतं ते पंच त्यांचे संपलेले आहे, तर ते आता गेलेले आहे आणायला. बघूया पूर्ण झाल्याच्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेल गॅस आमचा गॅसची लाईन. तर आता मी तुम्हाला दाखवते काय संपलं आहे. तर बघा, हे फिटिंग दिसत आहे तुम्हाला, हे त्यांच्याकडून संपलेलं आहे, हे अवेलेबल नाही आहे त्यांच्याकडे. तर ते आता आणायला गेलेले आहेत. आणल्याच्या नंतर तर होणार आहे फिटिंग. तर अशा पद्धतीने ही फिटिंग झालेली आहे, मस्त वरपर्यंत गेली आहे आणि वरती पण छान त्यांनी फिटिंग केली, मस्त पॅकिंग पण छान प्रकारे केलेली आहे. तर मजबूत पाईप आहे आणि छान प्रकारे झालेली आहे आमची गॅस फिटिंग. तर तुम्हाला सगळ्यांना करायची असेल तर नक्की सांगा, म्हणजे फॉर्म भरून द्यावा लागतो, अगोदर फॉर्म भरून द्यावा लागतो. आणि बघा किती छान वातावरण झालेलं आहे. या वातावरणात उभं राहण्याचा आनंद खूपच छान, मस्त हवेशीर. आणि एक नंबर ते घर झालेलं आहे, दोन नंबर, आणि आमचा रोचा रोल नंबर आहे पाच. तर आमच्या पाच नंबर आणि दोन नंबर ह्या दोन घराचंच फिटिंग झालेलं आहे. नंतर बाकीच्या घरांचे होईलच, खूप सारे घर पडलेले आहेत अजून. तर कोणी आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बाहेरगावी गेलेलं आहे, कोणी आहेत, तर मग सगळ्यांचं पण फिटिंग होणारच.